आपला आवाज दिल्लीच्या कानाचे पडदे फाडून टाकणार. भाजप हिंदुत्ववादी, देशप्रेमी हेच फेक नरेटिव्ह. उद्धव ठाकरेंचा भाजपवर जोरदार हल्लाबोल. गद्दारांनी पक्ष चोरला, वडील चोरले तरी मशाल घेऊन मी ठाम उभा. निर्धार मेळाव्यातून ठाकरेंची Eknath Shinde वर जोरदार टीका. पालिका निवडणुकीच्या तयारीला लागा, ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. विधानसभेला जिंकूनही पालिका निवडणूक घेण्याची भीती का, ठाकरेंचा सरकारला सवाल. अस्वच्छ गंगेचं पाणी कोण पिणार, कुंभमेळ्यातील स्नानाची राज ठाकरेंकडून किल्ली. सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याची मागणी. शिरूर कासार शहर बंदची हाक. सुरेश धस यांच्या मतदारसंघात मोर्चा. ठाण्यात परप्रांत मराठी कुटुंबावर दादागिरी. मराठी माणसाच्या घरातील साहित्य फेकलं बाहेर. मराठीची गळचेपी कधी थांबणार? गौरव आहुजा, भाग्येश ओसवाला पोलीस कोठडी. पुणे लघुशंका प्रकरणात एक दिवसाची कोठडी. दोघांना सोमवारी पुन्हा कोर्टात हजर केलं जाणार. न्यूझीलंडचं भारतासमोर दोनशे बावन्न धावांचं लक्ष्य. वरुण कुलदीपसह फिरकीपटूंची चमकदार गोलंदाजी. भारताला चॅम्पियन्स होण्याची संधी.